सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. अजून हे प्रकरण शांतही झालं नाही, तेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये देखील एवढंच भयंकर कृत्य घडतंय. अशामध्येच शाहू महाराजांची नगरी म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्र आणि पूर्ण जगामध्ये शांतप्रिय आणि ऐतिहासिक शहरामध्ये म्हणजेच कोल्हापूरमध्ये एक भयंकर असं हत्याकांड घडलंय. या हत्येचं विशेष म्हणजे चोवीस वर्षे विठ्ठल शिंदेच्या जिभेवरती ब्लेडनी वार करण्यात आले. त्याच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती, हातावरती, पायावरती, पोटावरती कोयत्याने वार केले. त्यानंतर अक्षरशः त्याचा पूर्ण चेहरा दगडाने ठेचला. चेहऱ्यावरील डोळे सोडलं तर कोणताही भाग दिसत नव्हता. त्यानंतर त्याच्या दोन्ही हाताची बोटे तलवारीने कापले होते. या घटनेचं विशेष म्हणजे चोवीस वर्षे विठ्ठल शिंदेची ज्या मुलांनी हत्या केली त्यामधील बरेचसे मुलं अल्पवयीन होते. पण पोट भरण्यासाठी कोल्हापूरमध्ये आलेल्या विठ्ठल शिंदेची कोल्हापूरमधील अल्पवयीन मुलांनी एवढी भयंकर पद्धतीने हत्या का केली हे ऐकल्यानंतर आपल्याला देखील या गोष्टीचा संताप व्यक्त होईल. व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती स्टेटस ठेवून हत्या करण्याचे प्रकरण सध्या कोल्हापूरमध्ये काही वर्षापासून वाढतच आहे. ज्या मुलाने विठ्ठल शिंदेची हत्या केली आणि इंस्टाग्रामवरती स्टोरी लावून व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवून हे दाखवलं होतं, आमच्याकडे तलवारी, बंदुकी आणि वेगवेगळे हत्यारं आहेत. शिवाय याच हत्याराचा वापर करून ते सोशल मीडियावरती रील्स बनवून लोकांना शिवीगाळ करून धमकी देखील देतात, तर तेथील स्थानिक नागरिकांनी माहिती सांगितली होती. चार जानेवारीला शुक्रवारी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्राची मोठी बाजारपेठ असलेल्या कोल्हापूरमधील गांधीनगरमध्ये विठ्ठल शिंदे या तरुणाची भयंकर पद्धतीने हत्या केल्याचं दिसून आलं. चोवीस वर्षे विठ्ठल हा मूळचा परभणी जिल्ह्यातील रहिवासी, परंतु गेल्या तीस वर्षापासून त्याचे आईवडील कोल्हापूरमधील गांधीनगर येथे कामानिमित्ताने स्थायिक झाले होते. सध्या विठ्ठलचं कुटुंब कोयना परिसरामध्ये भाड्याने राहत होतं. घरामध्ये विठ्ठलचे आई वडील, बहीण असून विठ्ठल हा स्वतः कामाला जात होता. काही दिवसापूर्वीच विठ्ठल ज्या परिसरामध्ये राहत होता त्या ठिकाणी म्हसोबाची यात्रा झाली होती. तेव्हा इंदिरानगरमधील झोपडपट्टीतील दोन अल्पवयीन तरुणांबरोबर विठ्ठल शिंदे या मुलाचा वाद झाला होता. याच वादामधून विठ्ठलने त्यामधील एका अल्पवयीन मुलाच्या कानाखाली मारली होती आणि त्याच अल्पवयीन मुलांनी आपल्या मित्रांना सांगून या घटनेचा बदला घेण्याचं ठरवलं. शुक्रवारी विठ्ठल जेव्हा कामावरून घरी जात होता तेव्हा त्या परिसरामध्ये ते अल्पवयीन मुलं अगोदरच विठ्ठलची वाट पाहत होते. विठ्ठल येतात त्यात दोन अल्पवयीन मुलांनी त्याला अडवलं आणि त्याच मुलांबरोबर बाकीच्या असलेल्या पाच जणांनी विठ्ठलवरती कोयता आणि तलवारीने वार करायला सुरुवात केली. पण विठ्ठलवरती वार होताच विठ्ठल त्या ठिकाणावरून पळत सुटला. त्या आरोपी मुलांनी विठ्ठलचा पाठलाग केला, त्याच्यावरती कोयता आणि तलवारीने सपासप वार करून त्याची निर्घृणपणे हत्या केली. एवढंच नाही तर या मुलांनी विठ्ठल शिंदेची जिभेवरती ब्लेड मारले. याशिवाय त्याच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती कोयता आणि तलवारीचे निशाण होते. ही हत्या एवढी भयंकर होती, विठ्ठल शिंदेच्या चेहऱ्यावरती डोळे सोडलं तर काहीच दिसत नव्हतं. म्हणजेच की त्याचा चेहरा पूर्णपणे दगडांनी ठेचून काढला होता. याशिवाय त्याच्या हाताची बोटे देखील कोयत्याने तोडले होते. या हत्येची माहिती परिसरामध्ये पसरताच त्या ठिकाणी प्रचंड गोंधळ झाला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तोपर्यंत आरोपी तिथून फरार झाले होते. सर्वात अगोदर पोलिसांनी विठ्ठल शिंदेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. हॉस्पिटलमध्ये विठ्ठलच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या हत्येनंतर मात्र पोलीस प्रशासन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अत्यंत संताप व्यक्त केला गेला. हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांकडून काही गडबड होऊ नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त केला होता. नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळ उडवला. तोपर्यंत विठ्ठलची हत्या करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेतलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही विठ्ठलचा मृतदेह ताब्यात घेणार नाही. कोल्हापूरमध्ये दुसरं काही घडू नये म्हणून पोलिसांनी लगेचच चार पाच पथके बनवली आणि या आरोपींच्या शोधामध्ये पाठवली. पुढील अवघ्या तीन तासामध्येच विठ्ठलच्या हत्येप्रकरणी सात मुलांना ताब्यात घेतलं. यामधील पाच आरोपी एका जुन्या इमारतीमध्ये लपले होते, तर दोन आरोपी आपल्या घरामध्ये लपले होते. याच पाच आरोपींपैकी दोन मुलं अल्पवयीन आहेत, म्हणजे तीच मुलं ज्या मुलांची काही दिवसाअगोदर विठ्ठल बरोबर वादावाद झाले होते. त्यामध्ये शल्या कांबळे, प्रथमेश कानाडे, शुभम आवळे, समीर नदाफ आणि सोमनाथ भोसले हे पाच जण वीस ते एकवीस वयाचे होते. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर या मुलांकडून धक्कादायक माहिती मिळाली. या मुलांनी सांगितलं, मला गुन्हेगारी जगातला बादशाह व्हायचं होतं, म्हणूनच आम्ही आमच्याकडे शस्त्र बाळगतो. याशिवाय या पाच जणांवरती अगोदरच गुन्हे दाखल होते. या गर्दुल्ल्या आणि आरोपीच्या नादामध्ये चांगल्या कुटुंबातील चोवीस वर्षे विठ्ठलचा जीव गेला. आजकाल महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण एवढं वाढलंय की पोलीस प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांचा त्याच्यावरती कंट्रोल राहिलाच नाही. म्हणजेच कोणीही गुन्हे करते आणि त्यांना पोलिसांची भीती राहिलीच नाही. कृपया करून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, अशा घटना होऊ नये म्हणून याच्यावरती कोणता तरी कडक नियम किंवा कडक कायदा काढावा.